नॅचरल शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजच्या आजच्या या 25व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. यावर्षी वरुण राजानं मराठवाड्यावर फार चांगली कृपा केलेली आहे. प्रामुख्यानं लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्याच्या विकासाची वाहिनी असणारा मांजरा प्रकल्प भरलेला आहे. त्यामुळं यावर्षी पुरेसा ऊस उपलब्ध होतो आहे. फक्त शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की जे काही पाणी उपलब्ध झालेलं आहे त्या पाण्याचा अत्यंत काटकसरीनं वापर झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त ऊसाचं क्षेत्र हे ठिबक सिंचनवरच झालं पाहिजे, तरच आपल्याला हे पाणी अत्यंत जपून वापरल्यामुळं किमान पुढचे 2 हंगामामध्ये आपण हे वापर करू शकतो. ऊस विकासाच्या विविध योजना नॅचरल परिवाराच्या माध्यमातून आम्ही राबवत आहोत. प्रामुख्यानं ऊसाची प्रतिहेक्टरी उत्पादकता वाढण्याच्या दृष्टीनं ऊसाची लागवड ही ऊसाच्या रोप पद्धतीनं केली पाहिजे. ऊसाच्या पिकासाठी रासायनिक खताचा वापर कमीत कमी करून सेंद्रिय खताचा वापर झाला पाहिजे आणि त्यासाठी यावर्षी नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर अशा पद्धतीचं एक खत आम्ही विकसित केलेलं आहे, ज्या खतामध्ये NPK सकट सर्व खताचे घटक त्यामध्ये समाविष्ट आहेत आणि फक्त या खताच्याच मात्रा ऊस पिकासाठी दिल्यास आपण एकरी 100 टन ऊस उत्पादनाचं उद्दिष्ट निश्चितपणे गाठू शकतो. या कारखाना उभारणीमध्ये बागडे नानांचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. ते देवगिरी नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. त्यामुळं ज्या काळामध्ये आम्हाला कुठली बँक कर्ज देत नव्हती त्या काळात कैलासवासी मुंडे साहेबांनी वैयक्तिक जामीन घेऊन संघ परिवाराच्या 25 बँकांच्या माध्यमातून आम्हाला अर्थसहाय्य केलं आणि म्हणून हा नॅचरल उद्योग उभा राहिला. त्यामध्ये बागडे नानांचा हा सिंहाचा वाटा होता. बागडे नानाचा कारखाना अडचणीत आला त्या वर्षी एक वर्ष आम्ही तो कारखाना चालवला. त्यामुळे एक कौटुंबिक ऋणानुबंध आहेतच, परंतु संस्थात्मक दृष्टिकोनातून सुद्धा त्यांचं फार मोठं सहकार्य आम्हाला सातत्याने लाभलेलं आहे आणि त्यामुळं आज आमच्या रौप्य महोत्सवी वर्षाची सुरुवात त्यांच्या शुभहस्ते व्हावी आणि हायेस्ट सभासदांना जो डिव्हिडंड आम्ही दिला तो त्यांच्यामार्फत द्यावा या उद्देशाने त्यांना निमंत्रित केले असेल. परंतु आपण आतापर्यंत पाहिलं आहे की नॅचरल परिवारामध्ये जो काही लेखाजोखा असतो तो अत्यंत ट्रान्सपरंट पद्धतीनं आपण केला जातो आणि ऊसाच्या उत्पादकतेबरोबर इतर बाय प्रोडक्ट हे जे आहेत त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ऊसाला भाव दिला जातो. त्यामुळं मला खात्री आहे की नॅचरल शुगरचा भाव किमान मराठवाड्यामध्ये तरी हायेस्ट राहील आणि तसा आमचा सातत्यानं प्रयत्न राहील.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.